मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. बघू शकता आपला शेताकडे जाण्याचा रस्ता कसा आहे. तर असा रस्ता आहे मित्रांनो. हा पाऊस पडल्याच्या नंतर खूप परेशानी होती शेतात जायचं. आणि कालचा पाऊस एवढा नाही, म्हणजे विशेष बरा झाला, बराच म्हणा लागेल. आता उपवास सोडून चाललो आता शेताकडं. तर मित्रांनो हा वडा आहे, या वड्याला पाणी मे महिन्यामध्ये वड्याला पाणी गेलं आहे, पण आता पावसाळा सुरू झाल्यापासून उन्हाळ्यात पाऊ पाणी गेलं, पावसाळ्यात पाणी नाही गेलं अजून. बघू शकता हे वडा. असं आहे वडा आहे मित्रांनो. हे बघा, हे आपण आता इथून आलोय आणि ही आपलं शेत आहे. इथं पोलनची सरकी आहे, पलीकडून पोलनचं भेंडी लावलेली आहे आपण. त्याच्यानंतर शेळ्याला पिण्यासाठी, पाणी पिण्यासाठी टप रांजण पण आहे. रांजणामध्ये पाणी ठेवतोय आपण, कारण की उन्हात जरी असलं तरी टेम्परेचर वाढत नाही, तिथं थंड राहतं, त्याच्यामुळं आपण रांजणाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर हा बोकड आहे मित्रांनो, हा विक्री काढलेला आहे आपण. कोणाला जर घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की तुमचा मोबाईल नंबर द्या. तर आणि हा एक बोकड आहे, तर याला नाही विकायचा आपलं सध्या, हा ठेवायचा. ही एक पाट आहे, ही पहिल्या रुई होती, पहिल्यानं जनली बोकड दिलाय ना. हे आपलं छोटंसं घर आहे मित्रांनो, शेतामध्ये कड्याचं बांधलेलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपला पूर्ण पसारा आहे, बघू शकता तुम्ही. भुसकट, इतकं भुसकट साठवून ठेवलेलं आहे शेळ्यांसाठी आपण. बघितलं का तुम्ही? खत आहे, त्याच्यानंतर खुराक आहे मित्रांनो. हे हरभऱ्याचं भुसकट आपण ते जे आमच्या मित्राकडून आणलेलं आहे दाल मिलमधून ते आहे. त्याच्यानंतर ही मक्का, मक्का आहे, गहू आहेत. हे आपण मिनरल मिक्सचर पण आणलेलं आहे, मिल्क आहे मिल्क, पण त्याचा वापर अजून आठ दिवस झाले जसं केलं नाही आपण, कारण की भरडा भरडून आणायचा राहिलेला आहे. भरडून आणल्याच्या नंतर आपण करणार आहोत. ही एक शेळी आहे आपली मित्रांनो, लंगडी म्हणते हिला, कारण की हिचा पाय लंगडा झालेला आहे. माझ्याकडून दगड मारला गेला तिला. आणि आता ही गाभण आहे. त्याच्यानंतर ही मोरकानी पण गाभण आहे. ही लाल शेळी पण गाभण आहे मित्रांनो. त्यानंतर ती बा पलीकडली गाभण आहे. फक्त ही होंडे ही गाभण आहे का नाही हे सांगता येत नाही, कारण की ही आत्ता आणलेली आहे. बघा, ही पाट आणि तो बोकड तिचा आहे. हे दोन तिचे आहेत. परत दुसरे बकर दाखवतो मी तुम्हाला. तर तीन बोकडे होंडे आहेत मित्रांनो आपल्याकडं. हे बघू शकता, हे जे मोठाले दिसत आहेत तुम्हाला, हे तिन्ही बोकड होंडे आहेत. आणि बघ कसं बुसकट खात आहेत, तुरीचं बुसकट एकदम आवडीनं खाते. बघू शकता, एकदम आनंदानं बुसकट खातायत. तर मित्रांनो, असं आहे आपलं छोटंसं शेळी पालन. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान मित्रांनो.